ओम साईराम. आजच्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत कामदा एकादशी कधी आहे, त्याची पूजा विधी कशी करावी, उपवास कधी करावा, तसेच कामदा एकादशीचे महत्त्व आणि पारणविधी आज आपण पाहणार आहोत. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. ही एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व पाप दूर होतात, दुःख दूर होते असं म्हणतात. या दिवशी विशेष करून भगवान विष्णूची पूजा केली जाते. जाणून घेऊया कामदा एकादशी कधी आहे, या एकादशीचे धार्मिक महत्त्व काय आहे आणि पूजाविधी काय आहे. कामदा एकादशी कधी आहे? वैदिक पंचांगानुसार कामदा एकादशी 8 एप्रिल रोजी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला म्हणजेच 7 एप्रिलला रात्री 8 वाजल्यापासून कामदा एकादशी सुरू होणार आहे. ही तिथी दुसऱ्या दिवशी 8 एप्रिल रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे. सनातन धर्मामध्ये उदयतिथीला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे कामदा एकादशी ही 8 एप्रिल रोजी आहे. कामदा एकादशीचे महत्त्व. कामदा एकादशी अत्यंत खास मानली जाते. मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीचे पाप दूर होतात, तसेच सर्व इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुखसमृद्धी येते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आराधना करणे शुभ मानले जाते. या दिवशी विष्णूच्या काही मंत्रांचा जप केल्याने मनाप्रमाणे फळ मिळते. कामदा एकादशीच्या दिवशी दान करणे पुण्याचे कार्य मानले जाते. असं म्हणतात, या दिवशी जर कोणतीही व्यक्ती अगदी मनापासून काही गोष्ट दान करतात, भगवान विष्णू त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. कामदा एकादशीची पूजा विधी. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. लाकडी पाटावर पिवळा कपडा टाकून विष्णूची प्रतिमा स्थापन करावी. त्यानंतर फळ, फूल आणि पंचामृत अर्पित करावे. तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर फळ, फूल आणि पंचामृत अर्पित करावे. तुपाचा दिवा लावून उपवासाचा संकल्प करावा आणि कथा वाचावी. उपवासानंतर ब्राह्मण किंवा गरिबाला अन्नदान करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला उपवास सोडावा. कामदा एकादशी पारण विधी. कामदा एकादशीचा उपवास करणारे लोक 9 एप्रिल रोजी उपवासाचे पारण करतील. सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत उपवास सोडण्याचा शुभ वेळ आहे. उपवास सोडल्यानंतर अन्न किंवा पैसा दान करणे खूप चांगले मानले जाते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही नवीन महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.